हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, Dipa beauty care चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला माझ्या छोट्याशा शॉपचे आणि ब्युटी पार्लरचे छोटीशी क्लिप शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आहे माझे पार्लर. आणि याच्या समोरच्याच गाळ्यामध्ये माझे ladies shopping शॉप आहे, जे दोन्ही कंबाईन आहे. कसे वाटले ते सांगा. खेळणी, गिफ्ट, लेडीज सामान, gift item, decorate piece, steel bottle, all over सर्व छोटे आयटम आहेत. मूर्ती, वॉलपेपर, मिनी पर्स, लहान मुलांची खेळणी, गाडीत लावण्यासाठी मूर्ती, हायजेनिक वस्तू, flower pot, decorate piece, Marathi game, lemon set, दरवाजाला लावण्यासाठी पडदे,